नमस्कार मित्रांनो, मी बंटी. माझे काका मोठ्या पदावर सरकारी नोकरीला आहे. काही दिवसापासून माझी काकू आजारी होती. ती आता आम्हाला सोडून गेली. काकाला मुलगा नव्हता, एकच मुलगी होती. तिचे पण लग्न झाले होते. काका आता एकटेच होते. ते ज्या शहरात नोकरीला होते ते तिथेच राहत. त्यांचा मोठा बंगला होता. ते आता एकटे असल्याने सगळ्यांनी त्यांना दुसरं लग्न करण्यासाठी फोर्स केला. मग थोड्या दिवसानंतर ते तयार झाले. काकाचे वय 50-52 असेल. ते सरकारी नोकरीला होते, त्यामुळे त्यांना चांगली बायको भेटली. नवीन काकूचे वय फक्त 30 वर्षे होते. चांगल्या देखण्या होत्या. त्यांचे नाव शिल्पा. काकांचे दुसरं लग्न झाले. काका दिवसभर नोकरीवर असायचे. काकूला घरी एकटं एकटं वाटत होतं. मग काकांनी मला तिथे बोलवून घेतलं. मी तेव्हा 18 वर्षाचा होतो. मग मी काकूजवळ राहत असे. शिल्पा काकू फारच सुंदर होत्या. त्यांचे अगोदर लग्न झाले होते, पण काही कारणामुळे ते मोडले होते. नंतर माझ्या काकासोबत लग्न झाले. शिल्पा काकू कधी कधी तर माझ्यासोबत वेगळंच वागत होत्या. मी आंघोळीला गेलो तर म्हणायच्या, मी तुला आंघोळ घालून देते. कधी तर त्या बाथरूममध्ये असल्या तर मला सांगायच्या की टॉवेल घेऊन ये आणि बाथरूमचा दरवाजा उघडाच ठेवायच्या. एक दिवस त्या आंघोळ करून त्यांच्या रूममध्ये गेल्या. नंतर शिल्पा काकू कपडे घालत होत्या. त्यांनी मला आवाज दिला. मी जसं रूममध्ये गेलो त्यांच्या काहीच नव्हतं. ते बघून मी लगेच मागे फिरलो. पण काकू म्हणाली, अरे बंटी इकडे ये आतमध्ये. मग मी रूममध्ये गेलो. काकूने मला काही काम सांगितले. मग मी ते काम करत होतो, पण काकू माझ्या समोर येत होत्या बार बार. मी विचार केला की काकू असं का करत आहे. नंतर काकांचा फोन आला की ते घरी येणार नाही. रात्री मग काकू माझ्याकडे आल्या आणि म्हणाली, बंटी तुझे काका आज नाही येणार, मग तू रात्री माझ्या रूममध्येच ये झोपायला. मग मी काकूच्या रूममध्ये गेलो. मला लवकर झोप लागली, पण रात्री मला एक वेगळा स्पर्श होऊ लागला. मला काही समजत नव्हतं की काय होत आहे, पण मला खूप चांगले वाटू लागले. त्यामुळे मी गुपचूप होतो. थोड्या वेळानंतर असं काही झालं की मला एवढं चांगलं वाटलं की मी ते शब्दात नाही सांगू शकत. मग मी सकाळी उठलो आणि काकू माझ्याकडे आली आणि म्हणाली, खूप उशीर झाला तुला उठायला. मी लगेच उठलो आणि तयार झालो. काकू परत मला म्हणाली, मग बंटी रात्री बरं वाटलं ना? खूप भारी वाटलं असेल तुला. मी म्हणालो, काकू रात्री काय झालं मला काहीच कळाले नाही.
मग मला काकूने स्पष्टपणे सांगितले. मी ऐकून तर हैराण झालो. काकूने माझ्यासोबत ते केलं होतं की मी त्याची कल्पना पण नाही करू शकत. काकू मला म्हणाली की तुझे काका खूप बोरिंग आहे रे, मला वेळ देत नाही जास्त, कधी पण व्यस्त असतात. मग तूच सांग बरं, मला पण पाहिजे ना आता, मला तुझ्याकडून खूप अपेक्षा आहे. मी तुझी अगोदर परीक्षा घेऊन बघितली की तू पास होतो की नापास, पण तू तर फर्स्ट क्लासमध्ये पास झाला. आता मला तुझा वेळ पाहिजे. थोड्या वेळाने माझे काका घरी आले. आमचे रात्रीचे जेवण चालू होते. माझे काका काकूला म्हणाले, माझा 15-20 दिवस एक विदेश टूर आहे. आता तू आणि बंटी दोघेच आहे घरी, मला परवा निघायचं आहे. हे ऐकून शिल्पा काकू खूप खुश झाल्या. सकाळी माझे काका बाहेर गेले. काकू खुश होऊन माझ्याकडे आली आणि म्हणाली, बंटी आता आपल्याकडे खूप चांगली संधी आहे. मला तर असं झालं की तुझे काका कधी जातात आणि मी तुझ्यासोबत ते कधी करते. आज माझे काका जाणार होते. आम्ही काकाला एअरपोर्टवर सोडले. शिल्पा काकू आणि मी घरी आलो. आम्ही जसं घरी आलो तसंच शिल्पा काकू लगेच सुरू झाली. नंतर रात्री पण आम्ही झोपलोच नाही. मला पण आता ते खूप हवं हवंसं वाटू लागलं. आम्ही आता ना दिवस बघत ना रात्र. ते 15-20 दिवस कसे गेले कळालेच नाही. शिल्पा काकूने आणि मी काका जोपर्यंत बाहेर होते आम्हाला संधीच भेटली होती. आम्ही पण त्या संधीचा पुरेपूर फायदा घेतला होता.